प्रशांत यादवजीने च्या संपर्कात आमचे प्रदेशाध्यक्ष रवी चव्हाण साहेब होते. मग रवी चव्हाण साहेबांनी मी संपर्क मंत्री असल्यामुळे मला तो पाठपुरावा करायला सांगितलेला आणि त्यानुसार प्रशांत यादवजींना आपलं भविष्य कुठल्या पक्षामध्ये आकार घेऊ शकतो. कोकणामध्ये आज भारतीय जनता पक्ष ज्या ताकदीने वाढतोय, भारतीय जनता पक्ष हा एकमेव पक्ष आहे ज्याच्या मागे मोठ्या प्रमाणामध्ये लोक आज उभी आहेत. आज आमचे इथे आमदार कमी असले तरी या कोकणातला कुठलाही आमदार हा भारतीय जनता पक्षाच्या ताकदीच्या शिवाय आणि मतांच्या शिवाय निवडून आलेला नाही, हे त्यांच्या मतांच्या आकड्यानुसारच तुम्हाला कळेल. आणि येणारं भविष्य हे भारतीय जनता पक्षाचंच असल्यामुळे प्रत्येकाला वाटतंय की मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करू. प्रशांत यादवजींनी तो निर्णय घेतलेला आहे. अजून पण टप्प्याटप्प्याने असंख्य नेते आमच्या संपर्कात आहेत. जशी आमची मोदी एक्सप्रेसच्या मागे असंख्य डबे लागलेले आहेत, तसेच असंख्य डबे येणाऱ्या कालावधीमध्ये आमच्या रवी चव्हाण साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या एक्सप्रेसच्या मागे लागतील.
सर, मुंबईत जो कार्यक्रम झाला बीडीडी चाळी संदर्भात, त्या संदर्भात आदित्य ठाकरेंची कुठेतरी नाराजी पाहायला मिळाली, कारण नाव होतं पत्रिकेत पण भाषण करायला
तर
अहो, जेव्हा प्रोटोकॉल असं म्हणतो, राजशिष्टाचार अगर त्यांना काय कळत असेल तर, हा असं आहे, राजशिष्टाचारामध्ये अगर मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, प्रमुख असतील, त्याच्यामध्ये आमदाराला भाषण द्यायलाच पाहिजे असं काही लिहिलेलं नाही आहे.
स्थानिक आमदार.
त्यांचे स्वतःचे वडील आता मुख्यमंत्री राहिलेले नाही आहेत, म्हणून थोडी स्वप्नातून बाहेर यावं, है ना. आणि बीडीडी चाळच्या लोकांसाठी जे त्यांनी कधीही केलं नाही मंत्री असताना आणि स्वतःचे वडील मुख्यमंत्री असताना, त्याच्यापेक्षाही जास्त काम आमचे मुख्यमंत्री करतील, आमचे एकनाथ शिंदे साहेब करतील आणि अजितदादा करतील. म्हणून ह्यांनी असंच शेंबड्यासारखं रडत राहावं, काय हरकत नाही.
राज ठाकरे असं म्हणतात की मुंबईमध्ये तळागाळापर्यंत मनसे आणि उद्धव ठाकरे सेना यांचीच फक्त ताकद आहे, इतर कुठल्या पक्षाची ताकद नाही.
आता राजसाहेबांचा अभ्यास आमच्यापेक्षा दांडगा आहे, पण आम्हाला फक्त 9-10 महिन्या अगोदरचे विधानसभेचे निवडणुकीचे आकडे थोडे कळतात, म्हणून कदाचित राजसाहेबांच्या वेगळ्या माहिती त्यांच्याकडे पोचली असेल, पण त्याच्यावर मी काय बोलू इच्छित
सर, गोविंदगिरी महाराज यांनी असं म्हटलं की संघाने आत्ताच सावध व्हावं, कारण लोकांची आयात केली तर गंगा जशी नाल्याने प्रदूषित झाली तसं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ देखील प्रदूषित होण्याची शक्यता.
नाही. मी वाचायला ऐकलेलं नाही त्यांचे वक्तव्य आणि तुमच्या वाचनावर मी उत्तर देणार नाही.
नवाब मलिकांकडे पुन्हा एकदा राष्ट्रवादीने एक जबाबदारी दिलेली आहे. मुंबई निवडणूक व्यवस्थापनाचं अध्यक्षपद त्यांच्याकडे.
तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे ना, कोणाला जबाबदारी द्यावं कोणाला नाही देतो, त्यांचा अंतर्गत प्रश्न, आम्ही कसं काय बोलू शकतो त्याच्याबद्दल. एक मोदी एक्सप्रेस नावाची जी ट्रेन ती काल मी 2 दिवसा अगोदर जाहीर केली, ती 23 आणि 24 ह्या 2 दिवस आपल्या मुंबईच्या दादर स्टेशनवरून आम्ही सकाळी 11 वाजता सोडणार आहोत. यावेळी खासियत अशी आहे की ती ट्रेन यावेळी रत्नागिरीला पण थांबा तिला दिलेला आहे.
म्हणजे <clears throat> 23 आणि 24 या दोन्ही दिवस ते ट्रेन चालत असताना रत्नागिरीचे आमचे मंडळ अध्यक्ष, आमचे जिल्हा अध्यक्ष, आमचे पदाधिकारी ह्यांना अगर आमच्या रत्नागिरीच्या नागरिकांनी 17 आणि 18 ऑगस्ट हे 2 दिवस त्यांनी संपर्क करावा तिकीटसाठी. ती यादी एकदा आमच्या भारतीय जनता पक्षाच्या रचनेकडून एकदा आमच्याकडे आली, त्यानुसार आम्ही रत्नागिरीकरांसाठी पण ती ट्रेन सोडलेली आहे एक दिवसाची, आणि 2 दिवसामध्ये एक दिवस रत्नागिरीसाठी आहे. कारण का रत्नागिरीकरांनी आम्हाला आमच्या म्हणजे मर्जीतले खासदार निवडून दिलेले आहेत, आम्हाला साथ दिली, आम्हाला आशीर्वाद दिलेले आहेत आणि म्हणून आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे की आम्ही रत्नागिरीवासियांची जास्तीत जास्त सेवा आम्ही करावी. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून ह्या वर्षी मोदी एक्सप्रेस ही रत्नागिरीकरांसाठी पण असेल हे या निमित्ताने उल्लेख करेल. 60% टॅरिफ लावलेला आहे, 60%.
60% जो काही उपाययोजना करण्यासाठी
आता एक चांगलं झालेलं आहे की कालच आम्हाला असं कळलेलं आहे की अमेरिकेने दरवाजे बंद केले असले तरी UK, United kingdom, त्या लोकांनी आयात म्हणजे एक्सपोर्टसाठी आमच्यासाठी दरवाजे उघडलेले आहेत. अन्य देश पण त्याच्याबद्दल विचार करतायत, पण मी त्याच्यापेक्षाही पुढे घेऊन जसं त्या दिवशी मी आवाहन केलं, आपलं डोमेस्टिक मार्केट, देश अंतर्गत जो मोठा बाजारपेठ आहे, रत्नागिरीला आहे, सिंधुदुर्ग आहे, देश अंतर्गत जो मोठा बाजारपेठ आहे त्याच्यावर जास्तीत जास्त लोकांनी लक्ष द्यावं. आपण अमेरिका काय काय निर्णय घेतला त्याच्यामुळे आपलं म्हणजे आपले शेतकऱ्यांनी चिंता व्यक्त करण्यापेक्षा, आपल्या मच्छीमारांनी चिंता व्यक्त करण्यापेक्षा, आमचे आदरणीय पंतप्रधान जे नेहमी बोलतात आत्मनिर्भर भारत, तसंच आत्मनिर्भर कोळमी मच्छीमार, कोळमी शेतकरी ह्याबरोबर पण आपण विचार करायला पाहिजे. येणारा काळ आपल्या भारतीय बाजारपेठाचा आहे, आपल्या इकडे लोकसंख्या आहे आणि लोकांनी पण आपल्या धार्मिक भावनेचा आदर करून जास्तीत जास्त कोळमी खावे हे पण मी रत्नागिरीकरांना आवाहन करेन.
तर शिंदेच्या शिवसेनेत सध्या नाराजी असलेली कुठेतरी पाहायला मिळते, कारण अधिकाऱ्यांवरून योगेश कदम
हे भारतीय जनता पक्षाचं कार्यालय आहे, तुझा प्रश्न तिथे जाऊन विचार ना. आमच्याकडे सगळे सुखी समाधानी हसत दिसतात की नाही?
पण ते महापालिका.
दुसऱ्या बारशांमध्ये जाऊन पेढे खाण्याची सवय नाही मला.
साहेब, जिल्हा नियोजनच्या निधी वाटपावरचा जो म्हणजे प्रत्येक तालुक्यात निधी समान निधी मिळत नाही, याच्यावरती नातू साहेबांसोबत नाराजी व्यक्त केली. सकाळी तुम्ही सुद्धा या संदर्भात बोललात.
नाही, मी वस्तुस्थिती मांडलेली आहे. आजच्या तारखेला <clears throat> 2 आमदार शिवसेना शिंदे साहेबांचे आहेत, पालकमंत्री ही शिंदे साहेबांच्या पक्षाचे आहेत, त्याचबरोबर एक राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत अजित पवार गटाचे आणि आमच्या भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत. ती जी काय जिल्हा नियोजनच्या अधिकाऱ्यांकडून मला जी माहिती मिळालेली आहे, प्राथमिक दृष्टिकोनातून 20 कोटी राजापूर लांजाला दिलेले आहेत, 20 कोटी रत्नागिरी मतदारसंघाला दिलेले आहेत, 20 कोटी चिपळूण मतदारसंघाला दिलेले आहेत आणि खासदार राणे साहेब म्हणून जे राज्याचे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत त्यांना फक्त 5 कोटी दिलेले आहेत.
अशा पद्धतीचा अन्याय होता कामा नये यासाठी समन्वय समिती महायुतीची आहे. त्या बाबतीची सगळी माहिती मी आदरणीय मुख्यमंत्री आणि आदरणीय प्रदेश अध्यक्ष साहेबांना दिलेली आहे. ते त्यांच्या पातळीवर हा विषय सोडवतील.
या संदर्भात विजय सामंत म्हणतात की नितेश राणेंना या संदर्भात शुभेच्छा माझ्याकडून.
शुभेच्छा आहे, कारण का मग त्याचे पडसाद सिंधुदुर्गात पाहायला मिळतील. मी तिकडचा पालकमंत्री नाही, सगळं चांगले आपण महायुती म्हणून आपण सगळेजण काम करतोय. तुम्ही आमच्या भारतीय जनता पक्षात तुम्ही कुठल्याही आमदाराच्या अगर टोटल केली त्याच्यामध्ये 40% मतं हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. खासदार आहेत आमचे, एवढ्या मोठ्या फरकाने निवडून आलेले आहेत आमचे खासदार, तर त्यांना समान निधी देणं हा आमचा अधिकार आहे. आणि नाही होत असेल तर आमचे राज्याचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्यासमोर आम्ही बोलू.
सर, चिकन मटन बंदीवरून स्वातंत्र्य दिनासंदर्भातलं जे बंदीचा जो चालू आहे
तो काँग्रेसच्या काळातला GR आहे, आमच्या काळातला नाही.
त्याच्यावर अजित.
आमच्या मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्ट केलं आहे, कोणी काय खावं याच्यावर सरकार हस्तक्षेप करणार नाही. आणि म्हणून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांची भूमिका आल्या असल्यामुळे आमचे सगळे त्यांच्या विचारावर चालतो. Thank you. धन्यवाद.